अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुका हिंदू हृदय सम्राट प्रतिष्ठानचा उपक्रम. आज शिवजयंती निमित्तानं छावा चित्रपटाचे होणार प्रदर्शन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रतिष्ठान श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 17 मार्च रोजी होणारा शिवजयंती उत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गोरगरीब जनतेसाठी असलेले कार्य, त्यांचे शौर्य आणि पराक्रम यांचे स्मरण ठेवत ऐतिहासिक वारसा पुढील पिढीसाठी पोहोचवण्यासाठी हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुरेश देशमुख आणि उपाध्यक्ष संभाजी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव पार पडत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अहिल्यानगर दक्षिण चे बाळासाहेब दुतारे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण नियोजन करण्यात येत आहे. शिवजयंती उत्सवाची सुरुवात सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून होणार आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित राहत असून शिवरायांचा कार्याचा गौरव यावेळेस करण्यात येणार आहे. यानंतर सकाळी 11 वाजल्यापासून दिवसभर इतिहास अभ्यासकांचे व्याख्यान व विचार मंथन, तसेच शिवचरित्रावर मान्यवरांचे भाषण व शुभेच्छा संदेश, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे. यावर्षी मिरवणुकीवर होणारा अवाढव्य खर्च टाळून धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटाचे मोफत विशेष प्रदर्शन ठेवण्यात आले आहे. संध्याकाळी 8 वाजता संत शेख मोहम्मद महाराज यांच्या प्रांगणामध्ये श्रीगोंदा शहर व तालुक्यातील नागरिकांसाठी हा चित्रपट मोफत दाखवण्यात येत आहे. शंभूप्रेमींनी आणि शिवभक्तांनी या ऐतिहासिक क्षणांचा लाभ घ्यावा व मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन यावेळी बाळासाहेब धुतारे यांनी बोलताना केलं.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. आज आपण तिथीनुसार शिवजयंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंदू हृदय सम्राट प्रतिष्ठान यांच्या वतीने सालाबादप्रमाणे साजरा करीत आहे. तरी आपण 17 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता शिवप्रतिमेचे पूजन करून आपण शिवजयंती उत्सवास सुरुवात करणार आहोत. त्यानंतर विविध मान्यवरांच्या शुभेच्छा, व्याख्यान व दिवसभर विविध सामाजिक उपक्रम राबवून हा शिवजयंती उत्सव साजरा करणार आहोत. त्या निमित्ताने आपण दरवर्षी एक संगीतमय शिवजयंती म्हणून आपण महाराष्ट्रामधील नामांकित बँडच्या माध्यमातून आपण शिवजयंती साजरी करत असतो. पण यावेळेस मिरवणुकीला फाटा देऊन छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित जो छावा सिनेमा रिलीज झाला आहे, तो प्रचंड लोकांमध्ये उत्साह आहे आणि तो छावा सिनेमा आपण श्रीगोंदा शहरवासियांसाठी, तालुकावासियांसाठी आपण संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पटांगणामध्ये मोफत त्याचं आयोजन केलं आहे. तरी या छावा सिनेमासाठी मी सर्व श्रीगोंदावासियांना एक आवाहन करतो की आपण सहकुटुंब सहपरिवार हा छावा सिनेमा पाहण्यासाठी उपस्थित राहावे. त्याच्यासाठी बैठक व्यवस्था, खुर्चीची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि अत्यंत चोख नियोजन आपण केलेलं आहे. तरी शिवजयंती आपण सालाबादप्रमाणे साजरे करतात, तरी आता हे आमचं 25वं वर्ष आहे आणि या शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुरेश सीताराम देशमुख व उपाध्यक्ष संभाजी शिवाजी घोडके व इतर सर्व शिवजयंती उत्सव समितीची जी आपण गठीत केलेली आहे ती समिती आपण प्रेसला दिलेलीच आहे. आणि या शिवजयंतीच्या माध्यमातून आपण एक आगळा वेगळा उपक्रम श्रीगोंदा शहरवासियांसाठी, तालुकावासियांसाठी करीत आहोत. तरी या शिवजयंती उत्सवासाठी आपल्याला ज्या ज्या शासकीय परवानग्या लागतात त्या सर्व परवानग्या आपल्याला मिळाल्या आहेत. ही प्रथमतः नगर परिषदेची परवानगी आपल्याला मिळाली आहे. त्यानंतर देवस्थान ट्रस्टची बी परवानगी आपल्याला मिळाली आहे. त्यानंतर महसूल प्रशासन, तहसीलदार यांची परवानगी मिळाली आहे, पोलीस स्टेशन यांची परवानगी मिळाली आहे आणि ज्यांच्या जागेसमोर करत आहेत ते जागा मालक यांची सुद्धा आपल्याला परवानगी मिळाली आहे. तरी पुनश्च एकदा आवाहन करतो की सर्व श्रीगोंदा शहरवासियांनी, तालुकावासियांनी, पत्रकार बांधवांनी, सर्व डॉक्टर, वकील, व्यापारी, सर्वच समाजातील विविध घटकांनी, सर्वच हे पक्षभेद न बघता हा आपला एक राजाचा उत्सव आहे, यामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभूतपूर्व होणाऱ्या या शिवजयंतीस व छत्रपती संभाजी महाराज यांच्या छाव्या चित्रपटाचं प्रदर्शन पाहण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.